मंडळी, भगवानगड बीड आणि नगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या खरवंडी गावच्या बाजूला डोंगरावर वसलेलं निसर्गरम्य असं देवस्थान. महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख आणि जागृत देवस्थान म्हणून श्री क्षेत्र भगवानगड ओळखलं जातं. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी आणि पांडुरंगांचे पुरोहित असलेले धौम्य ऋषीचं प्राचीन असं मंदिर आहे. आणि याही महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा यांची या ठिकाणी समाधी आहे. सन एकोणीसशे एकावन्न ते त्रेपन्नच्या दरम्यान संत भगवान बाबांनी या गडाची स्थापना केली. मंडळी, हा गड जितका प्राचीन आहे तितकाच ऐतिहासिक देखील मानावा लागेल. या जागेच्या इतिहासाविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की येथे सप्तर्षींनी तपश्चर्या केली होती. पांडवांचे पुरोहित असलेले धम्म ऋषीचे या भागात वास्तव्य असल्याचा उल्लेख आजही काही पुराणांमध्ये मिळतो. धौम्य ऋषींच्या पादुका असलेले हे ठिकाण धौम्यगड किंवा धुम्यागड म्हणून ओळखले जात होते. येथे धौम्य ऋषीच्या मंदिराचे अस्तित्व काही हजार वर्षापासून असल्याच्या नोंदी आहेत. धौम्य ऋषींच्या या प्राचीन मंदिराविषयीच्या अनेक दंतकथा देखील सांगितल्या जातात. याशिवाय सद्गुरू जनार्दन स्वामी यांचा पदस्पर्श असलेली ही भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी जनार्दन स्वामी यांचं एक प्रतिसमाधी मंदिर देखील आहे, जे की फार पौराणिक आणि जुनं आहे. मात्र त्यानंतर दुर्दैवानं हा धुम्मेगड अनेक वर्ष दुर्लक्षित होता. तत्कालीन धौम्यगडाचे ऐतिहासिक महत्त्व जाणून संत भगवान बाबा येथे वास्तव्यास आले आणि पुढे आपल्या भक्तांच्या आग्रहाखातर तेथेच विसावले. तेथे भगवान बाबांनी धौम्य ऋषींच्या पादुकांचे दर्शन घेतले. त्यांच्या अथक धाडसी वृत्ती आणि लोकसहभागातून या भक्तीचा गड उभारण्याचं काम सुरू झालं आणि गडाचे भाग्य उजळले. भागवत धर्माचा भगवा येथे फडकला. आत्ताच्या भगवानगडाच्या अगदी मध्यभागी जिथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, जिथे भगवान बाबांची समाधी आहे, तिथे हा जुना भगवानगड आजही आपल्याला पाहायला मिळतो.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय एटी लाईव्ह. एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मी आज आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, मी आज भगवानगड येथे आहे की जिथे महाराष्ट्रातील असंख्य जणांचं हे भक्तिस्थान असलेलं स्थळ आहे आणि भगवानगड फार महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. हा गड नगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यामध्ये आहे आणि गडाच्या एकदम समोर तो जे मुख्य प्रवेशद्वार आहे, या गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर मी उभा आहे. इथं आपण गडाच्या आजूबाजूचा सगळा जो परिसर आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. याशिवाय गडामध्ये आतमध्ये ज्या जे काही महत्त्वाचे मंदिर आहेत, जसं की राष्ट्रसंत भगवान बाबांचं देखील गोष्टी, त्यांची समाधी इथं आहे. या सगळ्या गोष्टी अगदी बारकाईने तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा तीच विनंती आहे, आपण जर चॅनलवरती आमच्या पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढे जाऊयात. बाजूच्या परिसरातील भक्तगणांनी भरभरून मदत केली. प्रत्येक भक्तगण या कार्याला हातभार लावत होता. पाहता पाहता भक्तीचा गड श्री क्षेत्र भगवानगड ही अत्यंत विस्तीर्ण प्रचंड भव्य वास्तू नावारूपास आली. जीर्ण झालेल्या धौम्यगडाचा भगवानगड म्हणून कायापालट झाला. इथे आहे राष्ट्रीय संत, ऐश्वर्य संपन्न संत म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या भगवान बाबांची समाधी. मंडळी, इथे संत भगवान बाबा व भीमसिंह महाराज यांची संगमरवरी पाषाण बांधणीच्या समाधी आहेत. समाधीसाठी येथील केलेली खास योजना आजही लक्ष वेधून घेते. सूर्योदयासमयी सूर्यकिरणे महाद्वारातून प्रवेश करून समाधी गाभाऱ्यापर्यंत पोहोचतात. त्यातून श्री क्षेत्र भगवानगड येथील मंदिर चार मुख्य मंदिरांचा समूह आहे. यातील विठ्ठलाचे मुख्य मंदिर गडाच्या अगदी मध्यावर असून
त्यानंतर एक बंदूक आहे, भगवान बाबांची काठी इथं आहे. त्यानंतर इकडं जी ज्या बैलगाडीमधून भगवान बाबांचा प्रवास असायचा तर ती बैलगाडी देखील आज इथं आपल्याला या संग्रहालयामध्ये पाहायला मिळते. कधी भगवानगडावरती जर तुम्ही आलात तर नक्की इथं यायला विसरू नका.
अलीकडच्या काळामध्ये स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांच्या विशेष सहकार्यातून आणि भगवानगडाचे मठाधिपती डॉक्टर नामदेव शास्त्री यांच्या संकल्पनेतून गडावर अनेक विकास कामं नव्याने निर्माण झाली, ज्यामध्ये साठ फूट उंचीचं महाप्रवेशद्वार, साडेचार कोटींचा सभामंडप, दोन लाखांपेक्षाही जास्त पुस्तके सामावतील असं भव्य वाचनालय अशा अनेक वास्तूंचा नामोल्लेख या ठिकाणी करावा लागेल. संत भगवान बाबांच्या मृत्यूनंतर भीमसिंह महाराज हे उत्तराधिकारी म्हणून भगवानगडांच्या गादीवर आले. या
जिथं देवगिरी किल्ला आहे त्या देवगिरी किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या टोकावरती जनार्दन स्वामींचं मुख्य मुख्य समाधी आपल्याला पाहायला मिळते. मंडळी, आता या ठिकाणी नव्याने ज्ञानेश्वर माऊलींचं भव्य दिव्य मोठं असं मंदिर या ठिकाणी साकारलं जात आहे आणि त्या मंदिर उभारणीचं काम इथं तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी सुरू आहे. इथं मी आता स्थानिकांशी बोललो तर तेलंगणामधून हा दगड या ठिकाणी मागवलेला आहे आणि फार मोठ्या युद्ध पातळीवर म्हणजे दिवस ना रात्र हे काम सध्या सुरू आहे. लवकर भेट द्या. अशाच पद्धतीने ऐतिहासिक, प्राचीन आणि काहीतरी आगळे वेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा आमचा अगदी प्रामाणिक प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे पुन्हा तीच, जर तुम्ही आजपर्यंत आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.